एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी सामाजिक बांधिलकीतून विजापूर रोड व होटगी रोडवर थंड पाणी जारच्या माध्यमातून गेल्या तीन महिन्यांपासून पाणपोई कार्यरत ठेवल्याने अनेकांकडून कौतुक होत आहे. गेल्या तीन महिन्यांपासून उन्हाचा तडाखा सर्वसामान्य नागरिकांना बसत असल्याने तसेच पाणी बॉटल विकत घेऊन तहान भागवणे शक्य नसल्याने नागरिकांना थंडगार पाणी मिळावे या हेतूने पाणपोई सुरू केली. तहानलेल्याला घोटभर पाणी पिऊ घालणे ही आपली संस्कृती आहे. सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे महादेव कोगनुरे सामाजिक सेवेचा भाव जपत वाटसरूंना पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यासाठी विमानतळाशेजारी व सैफुल या वर्दळीच्या ठिकाणी पाणपोई सुरू केली आहे. नागरिकांची तहान भागवण्याचे पुण्य लाभावे या उद्देशाने सेवाभावातून हे काम एम के फाउंडेशनच्या माध्यमातून महादेव कोगनुरे हे करत आहेत. तहानलेल्यांची तृष्णा भागवण्याएवढा धर्म नाही, म्हणूनच महादेव कोगनुरे यांच्यासारख्या दानशूर व्यक्ती स्वखर्चाने पाणपोया सुरू करत असतात.
म्हणजे एम के फाउंडेशनचं काम चांगलं आहे म्हणायचं? चांगलं आहे ना?
एकदम चांगलं.
तुम्ही आता पानपोईच्या अ, शेजारीच बसूनच आहात. तुम्हाला कसं वाटतं इथं थंडगार सावली आणि पाणी थंड प्यायला जे दिलंय, एम के फाउंडेशनचं कार्य कसं चांगलं आहे का? चांगलं आहे. कसं भर उन्हामध्ये एखादं थंड पाणी प्यायला भेटतं तर तुम्हाला कसं वाटतं? म्हणजे एम के फाउंडेशनचं काम जे आता महादेव कोगनुरे यांच्या मित्रपरिवारातर्फे होत आहे, तर कसं वाटतंय, त्यांचं कार्य कसं वाटतंय?
खूप चांगलं आहे.
चांगलं आहे, म्हणजे आनंद वाटतोय. थंडगार सावली, पाणी प्यायला थंड, सोयीस्कर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.